मित्रासोबत तरुणी गेली लॉजवर. तरुणीच्या भावाने रंगेहात पकडले. तरुणीने उडी मारली. तरुणी जखमी. तरुणीच्या अल्पवयीन भावाने बहिणीच्या मित्राला भोसकले. जखमीवर अत्याचार आणि ॲट्रॉसिटीच्या आरोपावर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा परस्पर गुन्हा नोंद. महाविद्यालयात शिकणाऱ्या तीन तरुणी आपापल्या मित्रासह लॉजवर गेल्या. त्यातील एका तरुणीच्या भावाला याची कुणकुण लागली. भावाने बहिणीला लॉजवर रंगेहात पकडले. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील हा प्रकार घडला आहे. अर्धापूर तालुक्यातील एका गावातील तीन तरुणी महाविद्यालयात तृतीय वर्षात शिकतात. 21 जुलै रोजी कॉलेज सुटल्यानंतर दुपारच्या वेळेस ह्या तिन्ही तरुणी आपापल्या मित्रासोबत दुचाकीवरून तामसा रोड येथील हॉटेल गारवा लॉजवर गेल्या. यातील एका तरुणीच्या भावाला बहीण लॉजवर गेल्याची माहिती मिळाली. अल्पवयीन भाऊ आपल्या दोन मित्रासोबत हॉटेल गारवा लॉजवर पोहोचला. त्याने बहिणीला आणि सत्ताजी भरकड याला एका खोलीत रंगेहात पकडले. दोघात वाद झाला. घाबरलेल्या तरुणीने पहिल्या मजल्यावरून उडी मारून पळ काढला. यात तिचा एक हात मोडला आहे. दरम्यान तरुणीचा अल्पवयीन भाऊ आणि अन्य दोघांवर सत्ताजी भरकड यांना लॉजमधून बाहेर आणले. भोकर फाट्याजवळ आणून त्याला मारहाण करून पोटात खंजर भोसकले. यात सत्ताजी भरकड गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. जखमी तरुणीवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान 21 जुलै रोजी कॉलेज सुटल्यानंतर सत्ताजी भरकड, नितीन सपकाळ आणि शेखर पावडे यांनी तिघांना बळजबरीने दुचाकीवरून लॉजवर नेले आणि सत्ताजी भरकड याने अत्याचार केल्याची तक्रार पीडित तरुणीने दिली. त्यावरून पोलिसांनी सत्ताजी भरकड तिघांवर अत्याचार आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. तर सत्ताजी भरकड यांच्या तक्रारीवरून अल्पवयीन आरोपीसह तिघांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात सखोल तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
हा, ते काय, हा इन्सिडेंट सेन्सिटिव्ह असतो, त्यामुळे आयडेंटिटी रिव्हील करू शकणार नाही. पण दोन गुन्हे अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे, 427/2025 आणि 428/2025, ज्यामध्ये की एकमध्ये 109, जे मागचा कायदा होता 307 प्रमाणे गुन्हा दाखल आहे आणि दुसरा गुन्हामध्ये 64(1), 351(2)(3) आणि 35 BNS असा कलम अंतर्गत गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये की दोन्ही गुन्ह्यामध्ये तीन तीन आरोपी आहे आणि पुढील तपास एक गुन्ह्याचे DYSP करत आहे आणि एक गुन्ह्याचे अर्धापूर पोलीस स्टेशनचे ऑफिसर. हा गुन्हा दोन्ही तपासवर आहे आणि दोन्ही गुन्ह्यामध्ये क्रॉस एलिगेशन्स आहे. ते आता तपासमध्ये सर्व गोष्टी काय खरं घडलेलं आहे ते समोर येईल.
मुलीची तक्रार काय सर? मुलीची, पीडित मुलीची तक्रार काय आहे?
मुलीची तक्रार आहे तेच की त्यांची सेक्सुअल व्हायलेशन झालेलं आहे, हा तक्रार आहे त्यांची आणि एलिगेशनप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे की जबरी संभोग झालेला आहे असा तक्रार आहे त्यांची.
गुन्हा दाखल केला असा आरोप होतोय.
नाही, असा काही प्रकार नाही. लॉजचा विषय आणि काय आहे हा सर्व तपासमध्ये समोर येईल आणि हा सर्व इन्व्हेस्टिगेशनचा विषय आहे. ते लॉजवर काय घडला, कोण गेला होता, नाही गेला होता, हा सर्व इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल. आणि आमच्याकडे तक्रार आला, आम्ही लगेच दाखल केलेला आहे. उशीर हा तक्रार पोलिसांकडून काही डिले ह्यामध्ये झालेला नाही आणि आमची क्लिअर इन्स्ट्रक्शन आहे की स्पेशली जेंडर रिलेटेड ऑफेन्समध्ये लगेच आम्ही गुन्हा दाखल करतो, त्यामध्ये पोलिसांकडून डिलेचा काही प्रश्न नाही.